कडक उन्हाळा पडला होता. जंगलातले सगळे प्राणी गरमीने त्रस्त झाले होते. पाणवठे सुकायला लागले, सावली कमी आणि दिवस तापलेले. त्या जंगलात चीकू नावाचा एक हुशार पोपट राहत होता. तो उडतुडत पाहत होता की माकड, हरण, ससा, खार सगळ्यांचं हाल होत आहे. चीकूने विचार केला, गरमी कमी करायची तर सगळ्यांना काहीतरी थंड द्यायला हवं. पण मिळेल कुठे? तो उडत उडत जंगलाच्या काठावर पोहोचला, जिथे काही मानवांनी आईस्क्रीम बनवणारी छोटी गाडी ठेवली होती. तिथे पडलेल्या बर्फाच्या तुकड्या आणि फळाच्या गोळ्या त्याला दिसल्या. चीकूला एक चमकदार आयडिया सुचली. तो लहान लहान फांद्या, पानं आणि टणक बेलफूल जमा करून एक छोटंसं जंगल आईस्क्रीम तयार करू लागला. तो बर्फाचे तुकडे पानात गुंडाळायचा, त्यावर गोड फळाचा रस टाकायचा आणि फांदीवर लटकवून फ्रीज सारखं थंड करायचा. काही वेळात सुंदर जंगल आइस्क्रीम तयार झालं. चीकूने सगळ्या प्राण्यांना बोलावलं. ससा म्हणाला, अरे वा, हे तर खरंच आईस्क्रीम आहे. माकड उड्या मारत म्हणाला, चीकू, तू तर जंगलाचा हिरो आहेस. सगळ्यांनी थंडगार जंगल आईस्क्रीम खाल्लं आणि गरमी विसरून खुश झाले. चीकू हसत म्हणाला, समस्या मोठी असो वा उन्हाळा, आयडिया थंड असेल तर सर्व उपाय होतात.